Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झटपट बनणारी चविष्ट आणि एकदम स्वादिष्ट अशी उपवासाची साबुदाणा खीर कशी करायची ते पाहणार आहे. बघा मस्त एकदम दाटसर स्वादिष्ट एकदम छान झालेले आहे आणि झटपट बनते. बघा बघूनच तुम्हाला कळत असेल किती मस्त अशी झालेले आहे, एकदम स्वादिष्ट आणि छान अशी झालेली आहे. बघा कमी साहित्यात मस्त अशी होते. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम खीर बनवण्यासाठी मी एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. आपण खिचडीला जसा भिजवतो तसा पाच ते सहा तास मी हा भिजवून घेतलेला आहे. भिजल्यानंतर हा एक वाटी मी घेतलेला आहे. त्यासाठी एक अर्धा लिटर मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. इथे पाच ते सहा चमचे साखर घेतलेले आहे, म्हणजे पाव कप साखर, केसरच्या काड्या, बदाम, काजू आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार साहित्य. का सर्वप्रथम आपण दूध गरम करून घ्यायचं आहे. आता दूध गरम होते त्यातच आपल्याला केसरच्या काड्या टाकायच्या, म्हणजे दुधाचा छ दुधामध्ये छान असा केसरचा रंग उतरतो. आता इथे आपण बघा दूध छान असं तिकडे उकळते तोवर इथे मी साबुदाण्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेते, म्हणजे खीर आपली चिकट होत नाही बघा आणि साबुदाणा छान असा शिजला जातो आणि चव पण छान लागते बघा. असं केल्यामुळे तुम्ही करत नसाल तर करून बघा, मस्त अशी खीर होते बघा. मी एक चमचा साजूक तूप घातलेला आहे, सगळं मी साबुदाण्याला लावून घेतलेलं आहे बघा. या पद्धतीने छान असं लावून घेतलेलं आहे, तुम्ही पण करून बघा. इकडे आपल्या दुधाला पण उकळी आलेले आहे आणि केसरचा पण कलर छान असा उतरतोय बघा यामध्ये दुधामध्ये. आता गॅसची फ्लेम मी कमी करून छान असं बघा गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि केसर पण यामध्ये मिक्स केलेलं आहे बघा. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं लो फ्लेमवर हे उकळून घ्यायचं आहे दूध आपल्याला. बघा छान असं उकळते बघा लो फ्लेमवर दूध आपलं या पद्धतीने बघा छान असं. आता मी त्यामध्ये साखर घालून घेते. साखर घालून छान अशी मिक्स करून घ्यायची. साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे बघा यामध्ये छान अशी आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. आणि त्या त्यामध्येच आता मी भिजवून घेतलेला आपण तूप घातलेला आहे, तो साबुदाणा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे बघा. आणि गॅसची फ्लेम मी हाय करून छान असं उकळी काढून घेते बघा याला. इथे गॅसची फ्लेम मी हाय करून घेते आणि याला उकळी काढून घेणार आहे. इथे बघा इथे छान अशी याला उकळी आलेली आहे बघा. आता छान असं मिक्स करून मी लो फ्लेमवर छान असे शिजवून घेणार आहे. पाच ते सहा मिनटं छान असे आपल्याला खीर शिजवून घ्यायचं आहे. साबुदाणा पण पूर्ण छान असा शिजला पाहिजे. बघा पाच ते सहा मिनटानंतर कलर पण छान आलेला आहे आणि साबुदाणा पण छान असा फुललेला आहे बघा आणि एकदम मोकळा मोकळा झालेला आहे बघा, अजिबात चिकट झालेला नाही. आता हे मी दुसऱ्या साईडला ठेवते आणि जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते आपण छान असे फोडणी करून त्यात टाकणार आहे. त्यासाठी मी ते तडका पॅनमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे आणि तूप गरम झालं की त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते घालून घेऊया. तूप आपलं छान असं बघा इथे वितळलेलं आहे. त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याची काप मी घालून घेते आणि छान असे हे परतून घ्यायचे आहेत. बघा लालसर कलरवर छान असे तुपामध्ये परतले की बघा चव पण छान लागते. तुम्ही असं करून बघा, खिरीला मस्त टेस्ट येते बघा. इथे मी लो फ्लेमवर छान असं हे बघा इथे छान असे ड्रायफ्रूट्स आपले परतलेले आहेत, मी खिरीमध्ये घालून घेते बघा. मस्त छान स्वाद येतो बघा. असं परतून घातलं की बघा छान असं मी खिरीमध्ये घालून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. खीर पण आपली छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता मोकळा मोकळा साबुदाणा फुललेला आहे, छान अशी खीर शिजलेली आहे बघा. मी गॅसची फ्लेम बंद केली, गॅस आपली खीर तयार झालेली आहे. आता मी काढून घेते बघा. मस्त झटपट आणि स्वादिष्ट आपली झटपट अशी खीर तयार झालेली आहे बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल मस्त अशी खीर झालेली आहे बघा. झटपट तुम्ही तुमच्या उपवासला कोणत्याही उपवासला अशी झटपट अशी खीर बनवून बघा, मस्त होते. या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी. बघा छान अशी आपली खीर तयार झालेली आहे बघा. झटपट स्वादिष्ट आणि एकदम मस्त चवीला एकदम छान लागते बघा. तुम्ही पण करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही पण या पद्धतीने खीर नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.